मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life catalyst private लिमिटेडतर्फे आम्ही जे असंख्य प्रोग्राम्स करत असतो त्यामध्ये आमचा उद्देश हाच असतो की लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यावसायिक जे आहेत आणि आपला जो व्यापारी वर्ग आहे त्यांना अध्यात्मातून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळतील. सध्या आपण बघत आहोत भगवद्गीता आणि आपलं दैनंदिन आयुष्य याला कसं जोडता येईल. तुम्हाला जर मी असं सांगितलं की भगवद्गीता, त्यानंतर रोंडा बायरनचं the secret किंवा सायन्स ऑफ गेटिंग रिच किंवा ask and it is given किंवा अशी असंख्य पुस्तकं जी लिहिले गेलेले आहेत ज्याच्यामध्ये आस्क, बिलीव्ह अँड रिसीव्ह, मागाल ते मिळेल, किंवा तुम्ही जसा विचार करताय जेम्स ॲलनचं पुस्तक, ह्या सगळ्यांचं कुठे ना कुठेतरी एकत्रीकरण आहे आणि याचा सोर्स कदाचित भगवद्गीता आहे. जर मी असं सांगितलं तर आश्चर्य वाटेल. भगवद्गीतेतला दुसऱ्या अध्यायातला 28वा श्लोक, श्रीकृष्ण अर्जुनाला हे समजावून सांगतायत की तू युद्ध का करणं आवश्यक आहे, आणि त्या श्लोकात 28व्या श्लोकात ते त्याला सांगतात की जे पूर्वी अप्रकट होतं ते आता प्रकट आहे आणि आज जे प्रकट आहे ते उद्या परत अप्रकट होणार आहे. म्हणजे जे पूर्वी इनव्हिजिबल होतं ते आज विजिबल होणार आहे आणि जे विजिबल आहे आज ते उद्या इनव्हिजिबल होणार आहे. आणि सृष्टीचा सगळा प्रवास हा invisible to visible, visible to invisible असाच चालू आहे. थोडंसं याला आपण आजच्या दैनंदिन जीवनाच्या याच्यात जोडूया. आपण GOD हा शब्द ऐकलेला आहे. GOD हा एक ॲब्रिव्हिएशन आहे, जनरेट, ऑपरेट, डिस्ट्रॉय, ब्रह्मा, विष्णू, महेश याचं. आता generate, operate, destroy, God generate म्हणजे ब्रह्मा, ऑपरेट म्हणजे विष्णू, डिस्ट्रॉय म्हणजे आपल्याला माहितीच आहे शिव. जी गोष्ट तयार नाही ती तयार करणे, ती कुठल्या ना कुठल्या तरी वेगळ्या फॉर्ममध्ये असते, ती प्रकट होते. प्रकट झाल्यानंतर काही दिवस तिला ऑपरेट केलं जातं आणि नंतर तिला डिस्ट्रॉय केलं जातं. सामान्य उदाहरणं घ्यायचे म्हटलं याच्यात अगदी यांनी भगवद्गीतेत जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्याला मानवी जीवनाचं दिलेलं आहे. जे पूर्वी नव्हते ते जन्माला येतात, काही काळात जिवंत राहतात, त्याला आपण जीवन म्हणतो आणि ते नंतर डिस्ट्रॉय होतात. आता हा आपल्याला सृष्टीचा नियम नीट समजून जर घेतला तर ask and it is given हे नीट लक्षात येईल. मित्रांनो एक लक्षात घ्या, जी गोष्ट इनव्हिजिबल आहे ती व्हिजिबल होण्याची ताकद माणसामध्ये, करण्याची ताकद माणसात आहे. आणि हा जो limitless supply of invisible things आहे हे आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे. विचार करा, ॲल्युमिनियम हे काही काही हजारो काही वर्षापूर्वी इनव्हिजिबल होतं, कोणीतरी ॲल्युमिनियमचा शोध लावला, व्हिजिबल झालं, ते ॲल्युमिनियम डिस्ट्रॉय पण होतं. या सृष्टीतली अशीच प्रत्येक गोष्ट ज्याला आपण डिस्कवर्ड म्हणतो ती गोष्ट इनव्हिजिबल फॉर्ममधून व्हिजिबल फॉर्ममध्ये आलेली आहे आणि ती परत इनव्हिजिबलकडे जाते.
म्हणजे या जगामध्ये ज्या गोष्टी सध्या व्हिजिबल आहेत त्या कधी काळी इनव्हिजिबल होत्या आणि परत त्या इनव्हिजिबिलिटीकडे जाणार आहे. पण जो मधला पिरियड आहे व्हिजिबिलिटीचा, तो आहे मानवी क्रिएशनचा. तो माणसाच्या बुद्धिमत्तेतून त्याला मिळालेल्या श्रेष्ठत्वातून व्हिजिबल करण्याचा आहे. आणि तिथे खऱ्या अर्थाने माणसाची ताकद ही या सृष्टीने आपल्याला दिलेली आहे. म्हणजे तुम्ही असा काही विचार करू शकता, तुम्ही अशा काही गोष्टी करू शकता जे अप्रकट आहे त्याला प्रकट करू शकता, पण ते प्रकट होण्याकरता ते बुद्धिमत्तेचा वापर करता आला पाहिजे, तुमच्या विचारात ते आले पाहिजे. हे जर आपल्याला नीट समजून घेतलं तर आपलं attachment to the physical things खूप कमी होऊन जाते, कारण प्रत्येक इनव्हिजिबल गोष्ट व्हिजिबल करण्याची ताकद आहे आणि व्हिजिबल असल्यावर ती डिस्ट्रक्शनकडे पण जाणार आहे हे आपल्याला माहिती आहे. हे अध्यात्मातून समजून घेतलं तर आपल्याला हे थोडंसं असं वाटायला लागतं की हे इनप्रॅक्टिकल आहे. पण जर तुम्ही सहज विचार केला की आज घराचं कन्स्ट्रक्शन जे होतं ते सिमेंटने होतं आहे, कॉन्क्रीट तयार झालेलं आहे, त्याच्यानंतर इथे स्टील वापरलं जातं. पूर्वी स्टील वापरलं जायचं नाही, स्टील इनव्हिजिबल होतं, कॉन्क्रीट इनव्हिजिबल होतं, सिमेंट इनव्हिजिबल होतं. त्यावेळेस माती व्हिजिबल होती. मातीचा नवीन फॉर्म आला, तो आला सिमेंट कॉन्क्रीट. उद्या कदाचित अजून काहीतरी वेगळा फॉर्म तयार होईल, हा इनव्हिजिबल होऊन जाईल. तो आज आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्ट जी आहे ती या तीन स्टेपमधूनच जाते, इनव्हिजिबल, व्हिजिबल, इनव्हिजिबल. त्यामुळे आपल्याला आहे त्या कुठल्याही गोष्टीला अटॅच राहायची गरज नाही आहे, कारण हा एक ट्रान्सफॉर्मेशनचा सतत चालत असलेलं चक्र आहे, आपल्याला लक्षात घ्यायला हवं मित्रांनो. म्हणूनच श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू इथे अडकून राहण्याची गरज नाही, कारण हा एक फॉर्म आहे, हा सतत चालू राहणार आहे, या चक्रातून सृष्टी जात राहणार आहे. आणि तुम्ही जर नीट अध्यात्माचा अभ्यास केला तर सजीव निर्जीव असा काही भेदभाव केला गेलेलाच नाही. त्यामुळे हे लक्षात घेण्याची गरज आहे. यामध्ये दोन गोष्टी, म्हणजे माझ्या दृष्टीने इथे दोन गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे. फर्स्ट थिंग, ही तुमच्याकडे एक विचारांची ताकद दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इनव्हिजिबलला व्हिजिबल करू शकता. आणि हे इनव्हिजिबल आहे ते इतकं व्यापक आहे, इतकं पसरलेलं आहे की तुम्ही जितका विचार कराल तेवढं त्याला व्हिजिबिलिटीकडे आणू शकता. कारण only brain has capacity to convert that invisible to visible. आणि तो माणसाला दिला गेलेला आहे, तो विचार माणसाला दिला गेलेला आहे. आणि माणसाला हे पण सांगितलं गेलेलं आहे, जे नव्हतं ते येणार आहे आणि आलेलं जाणार आहे. विचार करून बघा मित्रांनो, याला तुम्ही रोंडा बायरांच्या सिक्रेटशी जोडू शकता. ती पण म्हणते आस्क, बिलीव्ह, रिसीव्ह, मागा ते व्हिजिबल होईल आणि एक दिवस जाणार पण आहे.
किंवा आस्क अँड it is गिव्हनमध्ये पण हेच सांगितलं आहे, तुम्ही जो मागता तेच तुमच्यासमोर दृश्य स्वरूपात येतं. Ask and it is given. James Allen तुम्ही जसा विचार करतामध्ये हेच सांगतो. आणि हे 10,000 वर्षापूर्वी आपल्याला भगवद्गीतेत सांगितलं आहे, जे अप्रकट आहे ते प्रकट होतं आणि नंतर परत ते अप्रकट होतं. तू कशात अडकून पडलास? मित्रांनो, सहज विचार करा, आपल्या अध्यात्माची ताकद किती आहे. त्यांनी आपल्याला कितीतरी गोष्टी उलगडून सांगितलेल्या आहेत. फक्त आज आपण त्याच्याकडे त्या सजग किंवा त्या दृष्टीने बघण्याची गरज आहे. भगवद्गीतेतले पुढचे पण श्लोक आपण असेच बघत राहूया मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.